Reported speech हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. Very important examples for Karnataka T E T exams. So look at reporting statements, questions, statements, commands अशा प्रकारचे तीन चार मध्ये तुम्हाला विचारले जातात. पण आता आपण इथं दोन स्टेटमेंटमध्ये घेऊया, एक रिपोर्टिंग स्टेटमेंट आणि त्याचबरोबर एक रिपोर्टिंग क्वेश्चन्समध्ये कशा प्रकारे येतात ते पाहूया. तर रिपोर्टेड स्पीच करत असताना थोडंसं लक्ष द्या. ते पहा, एखादं विधान केलेलं असेल वाक्यामध्ये तर सेड असेल तर सेड दॅटचा वापर केला जातो. कशा प्रकारे करतात पहा. तर या ठिकाणी एक एक्झाम्पल दिला आहे, She said inverted commas I like coffee. तर एक इथं काय केलेलं आहे, स्टेटमेंट केलेलं आहे. She said I like coffee, ती म्हटली मला कॉफी आवडते. तर या वाक्याचा आपण काय करू शकतो, रिपोर्टेड स्पीच, म्हणजे हे डायरेक्ट वाक्य आहे, त्याचं इनडायरेक्ट करायचं आहे. हा, डायरेक्ट मधून इनडायरेक्ट करायचं आहे. तर काय येणार आहे, सी सेड, सेडचं सेड that घ्यायचं आहे. हे स्टेटमेंट आहे, पॉझिटिव्ह स्टेटमेंटमध्ये आहे. तर हे स्टेटमेंटमध्ये असेल तर विधानार्थी वाक्यामधला असेल तर ह्या ठिकाणी सी सेड दॅटचा वापर केला जातो. आय म्हणजे कोण, शी. ओके, तर she liked, she liked coffee. बघा, तर हे दिलेलं जे वाक्य असतं तर हे भूतकाळामध्ये करायचं असतो. सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल तर सिम्पल पास्ट टेन्स मध्ये करायचं. तर हे लक्षात ठेवा, सिम्पल पास्ट टेन्स मध्ये जे वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये असेल तर ते सिम्पल पास्ट टेन्स मध्ये होतं, कारण हे भूतकाळात बोललेलं वाक्य आहे. She said I like coffee, तर शी सेड that, ती म्हणाली की शी लाईक्ड कॉफी, ती कॉफी, तिला कॉफी आवडली. नेक्स्ट पहा, next sentence, he said I am a science teacher. तो म्हणाला I am a science teacher. तर काय होते पहा, he said, दोन्हीला जोडण्यासाठी कशाचा वापर करतात, दॅट, कारण हे स्टेटमेंट आहे. तर he said that, I म्हणजेच कोण, ही, ही नच म्हटला आय म्हणजे तो, ही. आता हे वाक्य ॲमचं आहे तर इथं वॉज करायचं, भूतकाळात करायचं, प्रेझेंटचं पास्ट मध्ये करायचं. He was a science teacher. बघा, अशा प्रकारे आपल्याला रिपोर्टेड स्पीच किंवा डायरेक्ट इनडायरेक्ट करायचं आहे, direct into indirect speech. Next sentence पहा, शी सेड टू मी. आता ती मला म्हणाली, शी सेड टू मी, ती मला म्हणाली, काय म्हणाली, यू आर फुल. बघा, तर या वाक्याचं आपण काय करणार आहोत, डायरेक्ट मधून हे इनडायरेक्ट करायचं आहे, रिपोर्टेड स्पीच आहे. बघा, तर ह्या ठिकाणी शी सेड टू असेल तर टोल्ड घ्यायचं, सिंपल गोष्ट आहे. बघा, अगोदर सेड असेल तर सेड घेत होतो, आता सेड टू असेल तर त्यावेळेला टोल्ड घ्यायचं आहे. तर she told me दोन्ही वाक्याला जोडण्यासाठी कशाचा वापर करतात? That. She told me that you, you म्हणजे कोण? मी. मी म्हणजेच ह्या ठिकाणी आयचा वापर केला जातो. I was full. R हे प्रेझेंटमध्ये त्याचा पास्ट होतोय. आय सोबत काय येतंय? वॉज येते, वर येत नाही, कारण आय हे सब्जेक्ट आल्यामुळे. I was फुल म्हणजे काय झालं इथं? प्रेझेंट मधलं पास्ट मध्ये करायचं आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा, प्रेझेंट टू पास्ट. त्याच पद्धतीने आणखीन एक वाक्य पहा, तुम्हाला लक्षात येईल. तर बघा, राधा सेड टू मी, काय घेणार सांगा पाहू आता. Radha said to me this is my book. पहा, तर राधा सेड टूच्या जागी टोल्ड मी, काय म्हणाली? राधा टोल्ड मी that, ती म्हणाली की this is my book, म्हणजे राधानं म्हणते मला की this is my book, म्हणजे धिस म्हणजे तिचं आहे, धिसचं काय होणार? हे दॅट होणार. Radha told me that, that was, इथचं काय झालं? वॉज. माय म्हणजेच कोण? राधा म्हणते. Radha said to me this is my book, म्हणजे राधाचंच बुक आहे असं म्हणते. मग मायच्या जागी काय घ्यायचं? हर घ्यायचं आहे, हर बुक. तर अशा प्रकारे काय करायचं आपल्याला स्टेटमेंटमध्ये डायरेक्ट टू इनडायरेक्ट स्पीच मध्ये जायचं आहे. काय आलं बघा, लक्षात आलं आता? Radha told me that that was her book, that was her book. Next sentence पहा. He said I speak in English. He said I speak in English. काय होते पहा. He said that, I म्हणजेच कोण? ही, तो आहे. तर ही स्पीक हे काय झालं? प्रेझेंट आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये आहे. तर ह्याला सिम्पल पास्ट मध्ये करायचं आहे. तर ही स्पीकचं काय होते सिम्पल पास्ट मध्ये? आपल्याला माहिती आहे, subject plus V two plus object. Tense समजून घेतलं पाहिजेत. तर टेन्ससाठी आपल्याला एक अगोदरचा व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये पहा टेन्स कशा प्रकारे, त्याचे रूल्स काय आहेत, कशा प्रकारे चेंज केले जातात ते समजून घेण्यासाठी ते व्हिडिओ पहा. तर ही स्पोक, व्ही टू वापरतो आपण, spoke, he spoke in English. बघा, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट मधून इनडायरेक्ट करायचं आहे. तर अशा प्रकारचं एक स्टेटमेंट देतं तुम्हाला, हे थोडंसं लक्षात घेऊन तुम्ही पुन्हा एकदा पहा. हे व्हिडिओ नाही समजला तर आणखीन एकदा पाहून ते सोडवण्यासाठी प्राधान्य द्या. तर नेक्स्ट सेंटेन्स पहा, he said, आता करा पाहू तुम्ही, I spoke in English. हे वाक्य कुठल्या काळातलं आहे हे ओळखायला पाहिजेत, म्हणून tense very important, tense is very important. So he said काय होते पहा, he said दोन्ही वाक्याला जोडण्यासाठी that. He said that. I म्हणजेच कोण? ही. ही घ्या. स्पोक म्हणजे कुठल्या काळातला आहे? Simple past tense. तर सिम्पल पास्ट टेन्स वाक्य असेल तर पास्ट परफेक्ट मध्ये करायचं आहे, पास्ट परफेक्ट टेन्स. म्हणून तुम्हाला पास्ट परफेक्ट टेन्सचा रूल्स कशा प्रकारे आहे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ जाऊन पहा. तर ह्या ठिकाणी पहा, सिम्पल पास्ट मध्ये असेल तर त्याला पास्ट परफेक्ट करायचं. पास्ट परफेक्ट करताना काय होतंय? He had spoken spoken in English. पहा, तर अशा प्रकारे वाक्य चेंज केले जातात. म्हणून हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे आणि फिक्स मार्क्स आहेत. थोडंसं लक्ष दिलं तर हे भाग सुद्धा तुम्हाला समजून येईल. आणखीन हे काय झालं स्टेटमेंटमध्ये. नेक्स्ट आहे पहा रिपोर्टिंग क्वेश्चन्स. क्वेश्चन्स मध्ये जर विचारलं तर कशा प्रकारे करायचं आहे पहा. तर she she asked she asked do you like tea. बघा हे काय झालेलं आहे, प्रश्नार्थक मध्ये दिलेलं आहे. येस नो टाइप्स क्वेश्चन किंवा डब्ल्यू एच क्वेश्चन मध्ये असेल तर तुम्ही काय करणार? तर she she asked do you like tea असं म्हटलेली आहे. तिनं म्हणाली किंवा तिनं विचारली तुम्हाला coffee sorry do you like tea, तुम्हाला चहा आवडते का? तर त्यावेळेला काय करायचं आहे पहा, शी आस्क्ड, ह्या दोन्हीला जोडण्यासाठी अगोदर काय घेतलेलं होतं? दॅट घेतलेलं होतं. आता या ठिकाणी दॅट नाही, कारण इफ घ्यायचं, कारण हे येस नो टाईप क्वेश्चन्स आहे. येस नो टाईप क्वेश्चन्स असेल तर त्या वाक्याला जोडण्यासाठी इफ असेल तर तुम्हाला ऑप्शन्समध्ये असतात, काही काळजी करण्याची गरज नाही. फक्त रूल्स आणि रेग्युलेशन्स थोडंसं लक्षात घेतलं तर ते ऑटोमॅटिक तुम्हाला समजून येईल, काही करण्याची गरज नाही, सर्व रेडीमेड असेल, फक्त समजून घेण्यासाठी प्राधान्य द्या. शी आस्क्ड if, दोन्ही वाक्याला काय जोडलेलं आहे? इफ ना. तर do you, you म्हणजेच कोण? मी. मीच्या जागी काय वापरतो आपण? आय. तर हे कुठल्या काळातलं वाक्य आहे? Do you like tea म्हणजेच सिम्पल प्रेझेंट टेन्स. मग सिम्पल प्रेझेंट टेन्सचं काय होतंय? सिम्पल पास्ट टेन्स आपल्याला माहिती आहे. तर do you like T ह्याचं यूच्या जागी काय आलेलं आहे? आय आलेला आहे. I liked, simple past tense काय होतंय? व्ही टू होतंय. I liked tea. तर हे स्टेटमेंटमध्ये आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे? रिपोर्टिंग स्पीच करायचं आहे. नेक्स्ट आणखीन एक पहा, दुसरा दिलेला आहे बघा, he asked where do you live. बघा तो म्हणाला किंवा तो विचारला वेअर do you live. तर ह्या ठिकाणी कशा प्रकारे होईल वाक्य पहा, he asked, ह्या दोन्ही वाक्याला जोडण्यासाठी डब्ल्यू एच क्वेश्चन असेल तर तेच काय करायचं, जॉईंट करायचा आहे, म्हणजे ते शब्द जॉईंट करण्यासारखा असतो. Do you live, आता राहिला काय do you live म्हणजे हे सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये झालं. येस नो टाइप्स जसं केलं होतं तशाच प्रकारे काय करायचं आपल्याला ह्या वाक्याचा करायचा. यू म्हणजे कोण? मी. तर बघा मी म्हणजेच I, I lived. तर अशा प्रकारे काय हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर यासाठी लाईक करा, शेअर करा.